नमस्कार, मी रागिनी चेडे, रंग अंतरंगातले या साहित्यिक यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण भेटतोय एका अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अंतर्मुख करणाऱ्या लेखासाठी, सुंदर जगण्यासाठी. लेखक यशवंत पाटणे यांच्या विचारशील लेखणीचा हा नितांत सुंदर आविष्कार आपल्याला आयुष्याच्या गाभ्यात नेतो, जिथं सौंदर्य फुलतं मनात, कृतीत आणि नात्यांमध्ये. आपण जे जगतोय तेच सुंदर होईल, जर आपण विचारपूर्वक, सहृदयतेने आणि विवेकाने ते घडवलं तर. पण हे सोपं नाही. म्हणूनच हा लेख आहे एक प्रकाश किरण, जो दाखवतो जीवनात सौंदर्य कसं निर्माण करावं आणि आपल्या अस्तित्वालाही अर्थ कसा द्यावा. चला तर मग अनुभवूया हे शब्दांचं सौंदर्य. सुंदर जगण्यासाठी, फक्त जगण्यासाठी नव्हे, सुंदरपणे जगण्यासाठी. माणसाचे व्यक्तिमत्व हे श्रेष्ठ जीवनमूल्य आहे. माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याच्या आयुष्याची पाटी कोरी असते. या पाटीवर कोणती अक्षरे गिरवली जातात यावर त्याच्या जीवनग्रंथाचे मूल्य अवलंबून असते. प्रेमाची, श्रमाची, त्यागाची, श्रद्धेची अक्षरे गिरवली तर जीवनग्रंथ मौल्यवान होतो, सुंदर होतो. माणसाची सारी धडपड सुखासमाधानाने जगण्यासाठी चाललेली असते. हे सुख समाधान आरोग्याशी निगडीत असते. त्यावर माणसाचे स्वास्थ्य ठरत असते. आजारपणाचा अभाव म्हणजेच उत्तम आरोग्य नाही, तर शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक सुस्थिती म्हणजे उत्तम आरोग्य. इंग्रजीत आरोग्याला हेल्थ हा शब्द वापरतात. या का शब्दातील प्रत्येक अक्षरामागील भावार्थ जाणून घेतला तर व्यक्तिमत्वाला सुबक आकार आणि जीवनाला स्वास्थ्य प्राप्त होऊ शकते. सुंदर जगण्यासाठी हा शब्द आपण आपल्या आयुष्याच्या पाठीवर गिरवूया. हेल्थ. हेल्थमध्ये पहिले अक्षर एच. एच म्हणजे हॅबिट, सवय. सवयीतून स्वभाव बनतो. अयोग्य सवयी, चुकीच्या समजुती आणि सदोष मूल्ये यामुळे अवघे जीवन दुःखमय होते. यासाठी ग्रंथालये, छंदवर्ग यात सहभागी होऊन चांगल्या सवयी जोपासल्या पाहिजेत. एच नंतर येते ई. ई म्हणजे एक्झाम अँड एक्झरसाइज.
परीक्षा व व्यायाम. आयुष्य हीच परीक्षा आहे. त्यात उत्तीर्ण होण्यासाठी नियमित व्यायामाची नितांत गरज आहे. एका मासिकात या संदर्भात एक सुंदर सूत्र वाचले आहे. एक पट खाणे, दुप्पट पाणी पिणे, तिप्पट चालणे, चौपट हसणे आणि पाचपट आनंदी होणे. यातील हसणे, चालणे हा भाग व्यायामाशी निगडीत आहे. सध्या माणसाला तरंगत जाण्याची इतकी सवय लागली आहे की चालणे विसरूनच गेला आहे. घरात तो नाईलाजानेच चालतो. औंधच्या पंतप्रतिनिधींचा सूर्यनमस्काराचा व्यायाम सर्वश्रुत आहे. ई नंतर येतो ए. ए म्हणजे ॲटिट्यूड, दृष्टिकोन. आपला दृष्टिकोन जर सकारात्मक असेल तर अशक्य वाटणाऱ्या गोष्टी सहज साध्य होतात. कोणत्याही कामाशी हात घालताना नकारात्मक दृष्टिकोन असता कामा नये. जसे तीन पाथरवट तीन मूर्ती बनवत होते. त्यांच्यासमोर दगड होते. पहिल्या पाथरवटाला विचारले, तू काय करतो आहेस? त्याने उत्तर दिले, काय म्हणजे काय, दगड फोडतोय. दुसऱ्या पाथरवटाला तोच प्रश्न विचारला. तो म्हणाला, पोटासाठी राबतोय, दुसरं काय. आणि तिसऱ्याला विचारले तर त्याने उत्तर दिले, समोरच्या मंदिरासाठी मी मूर्ती घडवतोय. तिघेही एक प्रकारचे काम करत होते, पण मूर्ती घडवतोय म्हणणाऱ्यांकडे सकारात्मक दृष्टी होती. त्यातूनच त्याच्या कामातही आनंद होता. कामात आनंद ओतला की जीवन एक रम्य खेळ होऊन जातो. ही झाली दृष्टिकोनाची बाब. ए नंतर येतो एल. एल म्हणजे लव, प्रेम. प्रेम हे आपल्या संस्कृतीचे पवित्र मूल्य आहे. संवादातील शब्दांना प्रेमाचा ओलावा लागला की जीवनालाच एक सुरेल सूर प्राप्त होतो. प्रेम कुणावर करावं याचं उत्तर कुसुमाग्रज देतात. प्रेम कुणावरही करावं. गायीच्या नेत्रातील अथांग कारुण्यावर करावं, मोराच्या पिसाऱ्यातील अद्भुत लावण्यावर करावं, प्रेम काळजाच्या नात्यावर करावं आणि खडगाच्या पात्यावरही करावं. पुरेसं प्रेम लाभलं की माणसाचं जीवन सुंदर होतं. यापुढं टी. टी म्हणजे टेन्शन फ्री लाईफ, तणावमुक्त जीवन. तणावमुक्त जीवनासाठी प्रथम मनाचीच छान गुंतवणूक करावी लागते. एखाद्या कामात मन गुंतवावे लागते. काम करून आलेला कंटाळा आणि काम न करता आलेला कंटाळा हे कंटाळ्याचे दोन प्रकार आहेत. श्रमानंतर विश्रांतीतला आनंद काही औरच असतो. यासाठी श्रमात, कामात गुंतवून घेतले पाहिजे. आज ताणतणाव वाढले आहेत. तणावमुक्त जीवनासाठी निसर्गात संचार केला पाहिजे. आवडत्या छंदात मन रमवले पाहिजे.
एचपासून एलपर्यंतची पंचसूत्रे जपली की पुन्हा एच येतो. हा एच म्हणजे हॅप्पी माइंड, म्हणजेच आनंदी मन. माणसाचे मन कुस्तीचे मैदान आहे असे म्हणतात. या मैदानावर विचारी अविचारी, विवेकी अविवेकी, शांत चंचल वृत्तीच्या पैलवानांची सदैव कुस्ती सुरू असते. आपण कोणत्या पैलवानाला खुराक देतो त्यावर या कुस्तीचा विजय ठरत असतो. उत्तम आरोग्य आणि आनंदी मन यांची मैत्री अतूट असते. ही मैत्री जपण्यासाठी हेल्थ शब्दातील प्रत्येक अक्षरांचा मंत्र जपूया आणि जगणे सुंदर करूया. लेख संपला आहे, पण विचार थांबलेले नाहीत. सुंदर जगण्यासाठी फक्त बाहेरच नव्हे तर आतलंसुद्धा सुंदर असणं गरजेचं आहे, याची आठवण हा लेख आपल्याला करून देतो. मनापासून जगणं, मनाने माणूसपण जपणं आणि मनोमन आपल्या जगण्याला अर्थ देणं हेच खरं सौंदर्य. धन्यवाद. रंग अंतरंगातले या साहित्यिक वाटचालीला तुम्ही जो मिळणारा प्रतिसाद देत आहात त्यासाठी मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूच अशा अर्थवाही लेखासोबत. तोपर्यंत आयुष्य सुंदर करण्यासाठी मन सुंदर ठेवा आणि जगणंही. धन्यवाद.